19वं अखिल भारतीय विद्रोही मराठी sahitya sammelan आजपासून सुरू झालंय. तत्पूर्वी शहरातील महात्मा फुले चौकातून संस्कृत विचार यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करून विविध कलावंत सहभागी झालेत. ही संभाजीनगरमधली दृश्य आपण बघतोय.
19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाला छत्रपती संभाजीनगरमध्ये आजपासून सुरुवात होत आहे. तत्पूर्वी विचार यात्रेला प्रारंभ झालेला आहे. शहरातील महात्मा फुले चौकातून या ठिकाणी या यात्रेला प्रारंभ झालेला आहे. अशा पद्धतीने संविधानाची प्रत या रथावर ठेवण्यात आलेली आहे. ही पारंपरिक वाद्य या ठिकाणी वाजवताना हे कलावंत आहेत. त्याचबरोबर हातामध्ये पारंपरिक शस्त्र देखील हे दिसत आहेत. हे सर्व घेऊन या ठिकाणी हे नाचत आहेत. त्याचबरोबर इतर जी साहित्यिक मंडळी ते देखील यामध्ये सहभागी झालेत. अनेक असे कलावंत आहेत की ती ही कला जिवंत करण्यासाठी अजूनही धडपडत आहेत आणि अशाच काही कला या ठिकाणी आपल्याला या पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीने हा मानवी देखावा या ठिकाणी आपण पाहू शकतो. बैलजोडीचा देखावा उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी हे कलावंत सादरीकरण करतायत. हलगी ढोलाच्या तालावरती हे सर्व कलावंत या ठिकाणी आपलं प्रदर्शन करीत आहे. उत्कृष्ट पद्धतीने ही यात्रेमध्ये हा सादरीकरण केला जात आहे आणि आपण पाहतो की आपण काही कलावंत आहे, काही या ठिकाणी त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूयात. काय सांगाल, आज यात्रा सुरू होती?
हे विद्रोही साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व भटकेविमुक्त समाजातले जे कलावंत आहेत त्या कलावंत या भटकेविमुक्त या संमेलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला या संमेलनामधून एक ऊर्जा निर्माण होते.
कलावंतांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. साहित्य संमेलनातून कलावंतांचं मानधन मिळालं पाहिजे. कलावंतांना राहते घर स्वतः शासनाच्या जागेमध्ये कलावंतांना घर शासनानं बांधून दिलं पाहिजे. महिलांवरती वाढते अन्याय अत्याचार जे व्हायले तर महिलांसाठी कडक कायदा, कडक शासन बनलं पाहिजे आणि रूढीग्रस्त कलावंतांना त्यांचं घर, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाची आणि त्यांच्या आश्रमाची व्यवस्था प्रशासनानं करावी असं आम्ही या साहित्य याच्यातून संमेलनातून सांगतो.
अशा पद्धतीने आता आजपासून हा vidrohi sahitya sammelan संभाजीनगरमध्ये सुरू होत आहे. याचा आस्वाद संभाजीनगरकरांसह महाराष्ट्राने घ्यावा असं आवाहन देखील या ठिकाणी करण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सुमितसह मी सचिन जिरे, pudhari News, Chhatrapati Sambhajinagar.